FIR म्हणजे काय आणि FIR नोंदवण्याची प्रक्रिया नेमकी कशी असते, तर चला पाहूया. FIR म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आणि दंड प्रक्रिया संहिता 1973च्या कलम 154मध्ये FIR नमूद केला आहे. जेव्हा एखादी व्यक्ती एखाद्या घटनेची किंवा गुन्ह्याची तोंडी माहिती देते, तेव्हा पोलीस ती लिहून घेतात. तक्रारदार किंवा माहिती देणाऱ्याला नागरिक म्हणून आपण दिलेली मौखिक माहिती पोलिसांना लिहून घेतल्यानंतर पुन्हा वाचून दाखवण्याचा अधिकार आहे आणि पोलिसांनी ही माहिती वाचून देखील दाखवली पाहिजे. आपण दिलेली माहिती पोलिसांनी लिहून काढल्यानंतर आपण त्यावर स्वाक्षरी करणे आवश्यक आहे. जर आपल्याला पोलिसांनी लिहिलेली माहिती योग्य आहे, आपले विधान किंवा तथ्ये तोडफोड झालेली नाही, तरच त्यावर स्वाक्षरी करावी. माहिती जर खोटी वाटत असेल तर त्यावर स्वाक्षरी करू नये. ज्यांना लिहिता किंवा वाचता येत नाही ते या अहवालावर अंगठा देखील लावू शकतात. FIR नोंदवल्यानंतर त्याची प्रत अवश्य घ्यावी. FIRची प्रत पूर्णपणे विनामूल्य असते. हा आपला अधिकार आहे.